विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. आजचे भीमा खोरे अपडेट. मागील 2 दिवसापूर्वी भीमा खोऱ्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती, परंतु मागील 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर पावसाचा जोर पुन्हा वाढू लागला. भीमा खोऱ्यातील 21 पैकी 15 धरणांची टक्केवारी 70% वरती गेली आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक चांगली असून खोऱ्यातील पाणीसाठे वाढत आहेत. खोऱ्यातील माणिकडोह धरण 34.62%, येडगाव 74.71%, वडज 55.27%, डिंबे 75.30%, घोड 54.70%, विसापूर 36.08%, चिल्लेवाडी 78.22%, कळमोडी 100%, चासकमान 95.30%, भामा आसखेड 75.43%, वडिवळे 88.88%, आंध्रा 96.25%, पवना 87.61%, कासारसाई 87.73%, मुळशी 90.65%, टेमघर 88.48%, वरसगाव 86.75%, पानशेत 91.76%, खडकवासला 81.43% झाले. वडज धरणामधून 1000 क्युसेक, चिल्लेवाडी 855 क्युसेक, कळमोडी 812 क्युसेक, चासकमान 4290 क्युसेक, वडिवळे 2172 क्युसेक, कासारसाई 400 क्युसेक, मुळशी 2460 क्युसेक, पानशेत 1942 क्युसेक, खडकवासला 9416 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडला जात आहे. बंड गार्डन विसर्ग सकाळी 6 वाजता 20,498 क्युसेक एवढा होता. भीमा खोऱ्यातील सर्वात मोठे धरण असणारे उजनी बुधवार 31 जुलै रोजी रात्री 1 वाजता 50% झाले. सकाळी 9च्या आकडेवारीनुसार उजनीत एकूण पाणीसाठा 91.64 TMC, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 27.98 TMC झाला, तर धरण टक्केवारी 52.22% झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 19,665 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.